निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर नगरपालिकेची रणधुमाळी चांगल्याच प्रकारे जोमात आलेली आहे, चर्चा मोठी चालू आहे. त्यातच सत्यजित तांबे काही दिवसांपूर्वी बोलले होते की राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांचा मला आशीर्वाद आहे आणि त्यांचं मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभतं आहे. याचा अर्थ काय होतो आहे की भाजपने कदाचित सत्यजित तांबे यांना या नगरपालिकेत पाठिंबा तर दिला नाही आहे. तर्कवितर्क लढवले जातात, राजकीय विश्लेषक मत मतांतरे त्या ठिकाणी मांडत आहेत आणि त्यातच सत्यजित तांबे यांनी एक संगमनेर सेवा समिती नावाने पॅनल उभा केलेला आहे. या नगरपालिकेसाठी कुठलाही पक्ष काँग्रेसने जाहीर केलेला नाही किंवा त्यांचा पक्ष त्या ठिकाणी रणांगणात नाही. आपण भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत रऊफभाई शेख यांनाही आपण विचारूयात, कारण की तुमचा पारंपरिक विरोधक राहिलेले तांबे थोरात यांनी तर, तांबे यांनी तर जाहीर केलं आहे की बा मला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे. या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांना पक्षाचा काय आदेश आहे हे आपण थेट त्यांच्याकडे जाऊन विचारूया. रऊफभाई नमस्कार.
नमस्कार.
ज्या पद्धतीनं सत्यजित तांबे आमदार यांनी काही दिवसांपूर्वी आपलं मत व्यक्त करताना पत्रकारांसमोर असं म्हटलं की कुठंतरी देवेंद्र फडणवीस आहेत ते माझ्या पाठीशी आहेत, मला त्यांचा आशीर्वाद आहे, ह्या वक्तव्याचं तुम्ही काय सांगाल?
खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. तर हा दिशाभूल करण्याचा ठरवून चाललेल्या किंवा ठरवून एक रणनीतीचा हा एक भाग आहे आणि त्या पद्धतीची भूमिका ते मांडत आहे. याचं सर्वात प्रथम मी भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो, कारण देवाभाऊंचा आशीर्वाद हे सर्वांना माहिती आहे की देवाभाऊ राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याचबरोबर महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत. आणि असं असताना देवाभाऊंचा आशीर्वाद हा फक्त आणि फक्त महायुतीसोबत, महायुतीच्या उमेदवारांसोबत आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांसोबत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील असतील आणि महायुतीचे संगमनेर विधानसभाचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या पाठीशी महायुतीचा आशीर्वाद आहे. त्यामुळं असं जर कोणी विधान करत असेल तर त्याचा मी निषेध करतो आणि अशी दिशाभूल मतदारांची त्यांनी करू नये. खरं तर आपण पाहतो की एका पराभवाने, म्हणजे ज्यांनी आत्तापर्यंत कधी पराभव पाहिला नाही, परंतु एका पराभवाने त्यांचा आत्मविश्वास एवढा कमालीचा ढासळला की काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं धाडस ते करू शकले नाही. आणि म्हणून एक मतदारांचा कल त्यांनी लक्षात घेतलेला आहे की मतदारांचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे आणि त्यामुळे कुठंतरी महायुतीच्या मतदारांचं मतं वळवण्यासाठी ते हे वक्तव्य करतायत असं मला वाटतं. याचा मी खंडन करतो. आणि मामा बाचे हे दोघं मिळून हे मतदारांना मामा बनवण्याचं काम या ठिकाणी करताय, याचा मी निषेध करतो.
हा प्रश्न बरोबर आहे की तुम्ही म्हणताय की मामा भाचे जनतेला किंवा मतदारांना दिशाभूल करतायत, परंतु कुठंतरी महायुतीमध्ये देखील ठिणगी पडलेली आहे. राष्ट्रवादीचे कपिल पवार जे आहेत, तर त्यांनी चौथा सुभा सुरू केला आहे. त्यांनी त्यांच्या सौभाग्यवती आहेत त्यांना रणांगणात उतरवलेलं आहे. त्याचबरोबर शिवसेना एकीकडं, भाजप एकीकडं. भाजप कुठं प्रचारात सामील अजून झालेली दिसत नाही. भाजपाचा उमेदवार कोण आहे की त्यांनी शिवसेनेचा उमेदवार असेल सुवर्णाताई यांना पाठिंबा दिला, असं जाहीर भूमिका कोणाकडूनही तुमच्याकडून आलेली नाही भाजप पदाधिकाऱ्यांकडून.
आज खरं तर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil साहेब आहेत, आमचे खासदार सुजयदादा विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील हे सर्व मिळून योग्य ते निर्णय ते करतील. महायुतीचा उमेदवार अधिकृत नगराध्यक्ष पदासाठी म्हणून सुवर्णाताई खताळ यांची उमेदवारी या ठिकाणी महायुतीच्या वतीनं जाहीर झालेली आहे आणि त्या दृष्टीनं काम सुरू आहे. निश्चितच काही प्रमाणामध्ये काही समज गैरसमज महायुतीतील घटक पक्षांमध्ये झालेले आहे, परंतु मला पूर्ण खात्री आहे की नामदार विखे पाटील साहेब जे आमचे पालकमंत्री आहेत ते याच्यामध्ये मार्ग काढतील आणि महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ.
महायुती मग तुम्ही फक्त भाजप शिवसेना धरतात का, राष्ट्रवादी बाजूला केली आहे का? राष्ट्रवादीने तर जाहीर केलं, कपिल पवार जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे, त्यांनी तर जाहीर केलं आहे की मी आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही आहे. लोणीवर एक चर्चा झाली आणि लोणीतून इकडे आल्यानंतर यादी बदलवण्यात आली.
नाही, याविषयी खरं तर महायुती म्हणून आपण एकत्रपणे सामोरे गेलं पाहिजे, कारण आपल्याला जर समोरच्या चा पराभव जर करायचा असेल तर आपण आपल्या आपापसातले मतभेद बाजूला ठेवून कुठंतरी आपण त्याग करून या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका आहे आणि याच्यामध्ये निश्चित यश येईल. पालकमंत्री आणि आमदार अमोल खताळ याच्यामध्ये मार्ग काढतील.
मला माझं उत्तर मिळत नाही आहे. तुम्हाला एक सांगतो, लोणीमध्ये बैठक झाली, या बैठकीमध्ये त्या ठिकाणी एक यादी तयार करण्यात आली आणि संगमनेरला आल्यानंतर ही यादी बदलवण्यात आली.
नाही, अशी कोणतीही अधिकृत माहिती आमच्याकडे नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल बोलणं उचित ठरणार नाही, कारण ही बैठक झाली किंवा नाही झाली याच्याबद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती नाही आहे, त्यामुळे याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
जी नगरपालिकेला किंवा जिल्हा परिषदेसाठी जी सुकाणू समिती स्थापन केली, या सुकाणू समिती फक्त नाममात्र राहिली असा देखील आरोप आता विरोधकांकडून केला जातोय.
विरोधकांचं कामच आहे आरोप करणं, त्यामुळे ते आरोप ते करणारच आहे, परंतु त्याला आम्ही योग्य पद्धतीने सामोरे जाऊ आणि निश्चितच या नगरपालिकेमध्ये विजयी भगवा आम्ही फडकावू.
हे होते भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे रऊफभाई शेख, जे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आपली अधिकृत भूमिका जी आहे पक्षाच्या वतीनं मांडलेली आहे आणि आम्ही महायुतीचा भगवा झेंडा त्या ठिकाणी नगरपालिकेवर फडकू असं त्यांनी सांगितलेलं आहे. Rajsatta Newsसाठी मी Sahadev Jadhav, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.